जय जय रामकृष्ण हरी. अभंग दोनशे बत्तीस. तुजसवे येतो हरी, आह्यां लाज नाही तरी, उचलिला गिरी चांगतई वांचळो. ध्रुव. मोडा आता खेळ, गाई गेल्या जाला वेळ, फांखल्या ओढाळ नाही तोची आवरा. चांग दैवे यमुनेशी वांचलो बुडता, निलाजिरी आम्ही नाही भय धाकया अनंता. खातो आगी माती आता पुरे हा सांगाती, भोवंता भोवेल आह्यां वाटते हे चित्ती. तुका म्हणे उरी नाही तुजसवे, शहाण्या दुरी छंद भोळ्या सवे. ओळ एक. तुजसवे येतो हरी, आह्यां लाज नाही तरी, उचलिला गिरी चांगतई वांचळो. या पहिल्याच ओळीत संत तुकाराम महाराज भक्तीतील अतूट विश्वास व्यक्त करतात. तुजसवे येतो हरी म्हणजे हे पांडुरंगा, मी तुझ्या सोबतच येतो. जग काय म्हणेल, लोक काय बोलतील, समाज काय समजेल याची मला लाज नाही, भीती नाही, कारण माझा आधार तू आहेस. आह्यां लाज नाही तरी ही ओळ अत्यंत महत्वाची आहे. संत सांगतात की खरी भक्ती ही लोकलाज, प्रतिष्ठा, मान मरातब यांच्या पलीकडे जाते. भक्ताला फक्त देवाशी नातं महत्वाचं वाटतं. समाजाच्या चौकटीत बसणं ही अट भक्तीला नसते. उचलेला गिरी या शब्दात श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलल्याची आठवण आहे. तुकाराम महाराज सांगतात, ज्या देवाने संपूर्ण डोंगर उचलला तो देव माझ्यासोबत आहे, मग मला कशाची भीती? चांग तई वांचळो म्हणजे त्याच्या कृपेने मी वाचलो आहे, आजही आणि पुढेही. ही ओळ आपल्याला शिकवते की भक्ती म्हणजे देवाच्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवणं. परिस्थिती कितीही मोठी असो, संकट कितीही प्रचंड असो, देवावर विश्वास असेल तर माणूस आतून मजबूत राहतो. ध्रुव पंक्ती. मोडा आता खेळ, गाई गेल्या जाला वेळ, फांकल्या ओढाळ नाही तोची आवरा. ध्रुव पंक्तीत तुकाराम महाराज स्वतःच्या मनाला आणि जगालाही इशारा देतात. मोडा आता खेळ म्हणजे आता हा संसाराचा खेळ थांबवा. गाई गेल्या जाला वेळ ही मराठी म्हण वापरून ते सांगतात की वेळ निघून गेली आहे, आता पश्चाताप करून उपयोग नाही. फांकल्या ओढाळ नाही तोची आवरा म्हणजे मनाची ओढ इकडे तिकडे पळते. इच्छा, वासना, मोह यांना आवर घालणं अवघड होतं, पण तरीही हा आवर घालण्याचा प्रयत्न करायलाच हवा. ही ध्रुवपंक्ती सांगते की जीवनात योग्य वेळेला जागं होणं फार महत्वाचं आहे. भक्ती म्हणजे शेवटच्या क्षणाची गोष्ट नाही, ती वेळेवर स्वीकारली पाहिजे. ओळ दोन. चांग दैवे यमुनेशी वांचलो बुडता, निलाजिरी आम्ही नाही भय धाकया अनंता.
या ओळीत तुकाराम महाराज स्वतःचा अनुभव सांगतात. यमुनेत बुडताना वाचलो हा शब्दशः अर्थ नसून प्रतिकात्मक आहे. संसाररूपी नदीत मोहमायेच्या प्रवाहात बुडताना देवाच्या कृपेने वाचलो. निलाजिरी आम्ही नाही भय धाक या अनंता म्हणजे आम्ही निर्लज्ज आहोत म्हणून भीती नाही. इथे निर्लज्ज म्हणजे अहंकार शून्य. देवासमोर लाज, मान, अहंकार गळून पडतो. देव अनंत आहे, त्याच्यापुढे भीती कशाची? ओळ तीन. खातो आगी माती, आता पुरे हा सांगाती, भोवंता भोवेल ऐहा वाटते हे चित्ती. या ओळीत संसाराच्या व्यर्थपणाचं दर्शन आहे. खातो आगी माती म्हणजे माणूस नकळत स्वतःचं नुकसान करत असतो. चुकीच्या सवयी, चुकीचे संग, चुकीच्या इच्छा हे सगळं आत्मघातकी ठरतं. आता पुरे हा सांगाती म्हणजे आता हा संसाराचा सोबती पुरे झाला. मन म्हणतं हे भटकणं थांबव, स्थिर हो. ओळ चार. तुका म्हणे उरी नाही तुजसवे, शहाण्या दुरी छंद भोळ्यासवे. शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज अत्यंत स्पष्ट सांगतात, देवाशिवाय मनाला चैन नाही. तथाकथित शहाणपण, चातुर्य, दुनियेदारी हे सगळं देवापासून दूर नेतं. भोळेपणा, निष्कपट भाव, साधी भक्ती यातच देव जवळ असतो. सुंदर शिकवण बघूया. हा अभंग आपल्याला भक्तीचं निर्भय, निर्लज्ज म्हणजे अहंकाररहित आणि निखळ रूप दाखवतो. पहिली शिकवण म्हणजे देवाबरोबर चालताना लोक लाज बाळगू नये. लोक काय म्हणतील, समाज काय बोलेल याचा विचार करत राहिलो तर भक्ती कधीच गाठता येत नाही. दुसरी शिकवण, संसार हा खेळ आहे, पण तो वेळेवर ओळखला नाही तर पश्चात्ताप उरतो. गाई गेल्यावर गोठा बांधून उपयोग नाही, ही जीवनाची खरी शिकवण आहे. तिसरी शिकवण, देवाच्या कृपेनेच माणूस संसाराच्या प्रवाहातून वाचतो. स्वतःच्या ताकदीवर नव्हे तर नम्रतेवर आणि शरणागतीवरच उद्धार होतो. चौथी शिकवण, खरं शहाणपण म्हणजे भोळेपणाची भक्ती. अति हुशारी, अति गणित, अति चातुर्य हे सगळं देवादूर जातं. निष्कपट भोळ्या भावातच देव जवळ येतो. हा अभंग आपल्याला सांगतो, देवाबरोबर चालायला धैर्य लागतं, संसार थांबायला जागृती लागते आणि भक्ती टिकवायला भोळा भाव लागतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला नक्की दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.